कोकणात क्रीडा पर्यटनाच्या वाढीसाठी सातत्यानं प्रयत्न करणाऱ्या रत्नागिरी सायकलिस्ट क्लबनं सलग तिसऱ्या वर्षी रोलर कोस्टर सायक्लोथॉनचं आयोजन रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी केलं आहे. भाटे ते गावखडी आणि परत अशा पन्नास किलोमीटरच्या या स्पर्धेत देशभरातील दोनशेहून अधिक सायकलपटू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. यंदा प्रथमच शालेय विद्यार्थ्यांसाठी पंचवीस किलोमीटरचा गटही ठेवण्यात आला असल्याची माहिती रत्नागिरी सायकलिस्ट क्लबनं पत्रकार परिषदेमध्ये दिली. हॉटेल विवेक इथं झालेल्या पत्रकार परिषदेला रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे महेश सावंत, प्रसाद देवस्थळी, डॉक्टर नितीन सनगर, दर्शन जाधव, विनायक पावसकर, ॲडव्होकेट सचिन नाचणकर, प्रसाद हातखंबकर, अभिजित पडाळ, विशाल भोसले, प्रथमेश प्रभुदेसाई आदी उपस्थित होते.
दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रत्नागिरी सायकलिस्ट क्लब आयोजित roller coaster hi cyclothon powered by hotel विवेकचं तिसरं पर्व आहे आणि या तिसऱ्या पर्वाला बेचाळीसहून अधिक शहरांमधून भारतातून जवळपास दोनशे पंधरा सायकलिस्ट इथे येत आहेत. तिन्ही वर्षातली ही उत्कृष्ट संख्या आहे. याच वेळेला अनेकविध उपक्रम देशाच्या विविध भागात सुरू आहेत, तरी देखील हा नंबर आपण अचीव केलेला आहे. याच्यामागे सर्व रत्नागिरीवासीय, रत्नागिरीतले पत्रकार बंधू भगिनी, रत्नागिरीमधले या सर्व उपक्रमांना चालना देणारे सर्वजण यांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. आणि या उपक्रमासाठी अकरा ते सतरा वयोगटामध्ये आपण किड्स कॅटेगरी सगळ्यात पहिल्यांदा इंट्रोड्यूस केली आहे. त्यानंतर अठरा ते पस्तीस, छत्तीस ते पन्नास आणि एकावन्न प्लस अशा आपल्या चार कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा होते. जवळपास एक लाख पंच्याहत्तर हजाराची बक्षिसं याच्यामध्ये आपण देतो आहे आणि सर्व विजेत्यांना आपण मोमेंटो देतो आहे. सो जवळपास चोवीस मोमेंटो आपण देतो आहे. ॲड प्लस या उपक्रमाचे H H two O partner आहेत, सॉर्जेन सॉक्स या उपक्रमाचे कॉम्प्रेशन पार्टनर आहेत, सुवर्णसूर्य फाउंडेशन को स्पॉन्सर आहेत, बॉन ॲपेटाईटच्या माध्यमातून सगळ्यांना हेल्दी ब्रेकफास्ट मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्याने रत्नागिरी सायकलिस्ट क्लबच्या मोटोप्रमाणे नित्य निरंतर गतिशील हा या मोटोप्रमाणे किंवा या घोषवाक्याप्रमाणे आमच्या कायम ठामपणे पाठीशी उभं राहणारं हॉटेल विवेक देखील आहे. तरी सर्व रत्नागिरीवासियांना एक आवाहन आहे की दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजता भाटे इथून या सायकल स्पर्धेची सा सुरुवात होणार आहे. भाटे गावखडी भाटे असं पन्नास किलोमीटरचं अंतर अठरा वर्षावरील सर्व स्पर्धक पार करणार आहेत आणि अकरा ते सतरा वयोगटातील जे स्पर्धक आहेत ते भाटे गोळपधार भाटे अशा पद्धतीचं अंतर पार करणार आहेत. तरी सर्व रत्नागिरीकरांनी जास्तीत जास्त संख्येने या रूटवरती येऊन सर्व सायकलिस्टना प्रोत्साहित करावं अशी रत्नागिरी सायकलिस्ट क्लबतर्फे सर्व रत्नागिरीवासियांना विनम्र विनंती.